नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाचे चालू घडामोडी वन लाईनर असे प्रश्न पाहणार आहोत बघा, जे फास्ट पद्धतीने असणार आहेत. यामध्ये कोणती माहिती नसणार आहे, फक्त वन लाईनर प्रश्न असणार आहेत, प्रश्न आणि उत्तर असा आपला आजचा भाग असणार आहे चौथा. अगोदर तीन भाग आपण कव्हर केलेले आहेत, आजचा असणार आहे चौथा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा पी डी एफ मी टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला तसेच यूट्यूब चॅनल लक्ष सरकारी नोकरी असं चॅनलचं नाव आहे बघा आपल्या, तर त्या ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचं, सर्व प्रश्न I am P असणार आहेत. प्रश्न पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. पहिला प्रश्न असणार आहे, देशातील शंभर टक्के डिजिटल साक्षर राज्य कोणते ठरलेले आहे? I am P प्रश्न आहे, देशातील शंभर टक्के डिजिटल साक्षर राज्य ठरलेले आहे केरळ. लक्षात ठेवायचं आहे केरळ. त्यानंतर दुसरा प्रश्न बनतो बघा, देशातील पूर्णतः साक्षर राज्य कोणते ठरलेले आहे? शंभर टक्के पूर्णतः साक्षर राज्य, तर त्याचं उत्तर असणार आहे मिझोरम. दुसरं आहे गोवा आणि तिसरं आहे त्रिपुरा. तिन्ही लक्षात ठेवायच्यात. साक्षर राज्य विचारले आणि हे आहे डिजिटल साक्षर राज्य. डिजिटल साक्षर राज्य केरळ आणि पूर्णतः साक्षर राज्य कोणते आहे तर मिझोरम. दुसरा प्रश्न आहे, एकशे तीसवी घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत कोणी मांडलेले आहे? हा जो काही एकशे तीसवी घटना दुरुस्ती विधेयक आहे बघा दोन हजार पंचवीस, तर ते आपण व्हिडिओमध्ये संपूर्णतः कव्हर केलेलं आहे. इथे फक्त आपण प्रश्न आणि त्याचं उत्तर पाहणार आहोत. तर एकशे तीसवी घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत अमित शहा यांनी मांडलेले आहे. कोणी? अमित शहा यांनी. वक्फ विधेयक लोकसभेत कोणी मांडलं होतं? किरेन रिजिजू यांनी. जो काही गेमिंगचं विधेयक होतं बघा, ज्यामध्ये ऑनलाईन गेमिंग, ज्या पैशावाल्याचे गेम आहेत बघा, तर ते बंद करण्यासाठी विधेयक कोणी मांडलं होतं? तर अश्विनी वैष्णव यांनी मांडलं होतं. ते सर्व आपण कव्हर केलेले आहेत, फक्त रिव्हिजन म्हणून पाहत आहोत. तिसरा प्रश्न असणार आहे, महाराष्ट्रात किती ठिकाणी ए I centre उभारले जाणार आहेत? तर महाराष्ट्रात तीन, किती? तीन ठिकाणी ए I centre उभारले जाणार आहे. देशातील पहिले ए I centre कुठे उभारण्यात आलेले? तर नवी दिल्ली या ठिकाणी, लक्षात ठेवायचं आहे. टेस्लाचे पहिले शोरूम मुंबई या ठिकाणी. चौथा प्रश्न आहे, भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आले आहे? तर भारतातील सर्वात सुरक्षित शहर म्हणून मंगळुरू कर्नाटक या ठिकाणी बघा सर्वात सुरक्षित शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, भारतातील सर्वात सुरक्षित शहर. पाचवा प्रश्न आहे, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसची विजेता कोण ठरली आहे? तर मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसची विजेता ठरलेली आहे मनिका विश्वकर्मा, जी राजस्थान या राज्याशी संबंधित आहे. लक्षात ठेवायचं आहे मनिका विश्वकर्मा. सहावा प्रश्न आहे, राजे रघुजी भोसले यांची तलवार महाराष्ट्रात कोणत्या शहरात दाखल झालेली आहे? तर लंडन या ठिकाणी एक लिलाव पार पडला होता बघा, आणि त्या लिलावामध्ये आपल्या महाराष्ट्र सरकारने राजे रघुजी भोसले यांची तलवार ही खरेदी केली होती किंवा त्यांनी ती घेतली होती आणि ती आता आपल्या महाराष्ट्रात दाखल झालेली आहे. ती कोणत्या ठिकाणी? तर ती आहे बघा मुंबई या ठिकाणी दाखल झाली. कुठे? मुंबई या ठिकाणी. सातवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे कोठे करण्यात आलेले आहे? तर भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे याकतेन, लक्षात ठेवायचं, याकतेन गावात करण्यात आले असून जिल्हा आहे पाकयोंग, जे राज्य आहे बघा सिक्कीम. सिक्कीम राज्यातील पाकयोंग जिल्ह्यातील याकतेन या ठिकाणी भारतातील पहिल्या डिजिटल भटक्या गावाचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. आठवा प्रश्न आहे, ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक. मगाशी आपण पाहिलं होतं बघा, तर तो हा प्रश्न इथे कव्हर केलेला आहे. तर ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत कोणी मांडलेले आहे? तर अश्विनी वैष्णव. अश्विनी वैष्णव यांनी बघा ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक दोन हजार पंचवीस हे लोकसभेत मांडलेले आहे. नववा प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय उपसुरक्षा सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली किंवा झाली आहे? तर अनिश दयाल सिंह यांची भारताच्या राष्ट्रीय उपसुरक्षा सल्लागारपदी नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. हे झालं उपसल्लागार. आता सल्लागार कोण आहेत? अजित डोवाल आहेत बघा, अजित डोवाल हे आहेत उपसल्लागार. सध्या सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल. दहावा प्रश्न I am P प्रश्न विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून ठेवा. महागणेशोत्सव राज्य महोत्सवानिमित्त कोणते राज्य महोत्सव गीत म्हणून सादर करण्यात आले आहे? I am P प्रश्न आहे. तर महागणेशोत्सव राज्य महोत्सवानिमित्त आला रे आला राज्य महोत्सव आला हे राज्य महोत्सव गीत म्हणून नुकतंच सादर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्राचे राज्य उत्सव कोणते? तर गणेशोत्सव हे महाराष्ट्राचे राज्य उत्सव आता असणार आहे बघा, याची नुकतंच घोषणा केलेली आहे. अकरावा प्रश्न आहे, कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये मीराबाई चानूने कोणते पदक मिळवलेले आहे? तर कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये मीराबाई चानूने एकशे त्र्याण्णव किलो वजन उचलत सुवर्ण पदक पटकावलेले. काय तर सुवर्ण पदक. आता या मीराबाई चानू कोणत्या राज्याशी संबंधित आहेत कमेंट करून सांगायचं आहे. बारावा प्रश्न आहे, मगाशी आपण याचं पाहिलं होतं बघा, तर open A I chat G P टीचे पहिले भारतातील ऑफिस कोठे सुरू होणार आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा ओपन ए आयचे चॅट जी पी टीचे पहिले भारतातील ऑफिस हे नवी दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. टेस्लाचे पहिले मुख्यालय मुंबई बी के सी या ठिकाणी. तेरावा प्रश्न आहे, शांघाय सहकार्य संघटना शिखर परिषद दोन हजार पंचवीस ही कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर चीन या देशामध्ये शांघाय सहकार्य संघटना शिखर परिषद दोन हजार पंचवीस ही आयोजित करण्यात आली आहे. चौदा प्रश्न आहे, वानखेडे स्टेडियममध्ये सुनील गावस्कर यांचा पुतळा हा कधी उभारण्यात आला? तर तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वानखेडे स्टेडियममध्ये सुनील गावस्कर यांचा पुतळा उभारण्यात आला असून त्याचं उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे.
त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, वानखेडे स्टेडियमवरील संग्रहालयाचे नाव काय? तर नुकतंच वानखेडे स्टेडियममध्ये बघ एक संग्रहालय उभारण्यात आलेलं आहे आणि त्या संग्रहालयाचे नाव आहे बघा शरद पवार क्रिकेट संग्रहालय. लक्षात ठेवायचं आहे, शरद पवार क्रिकेट संग्रहालय हे कोणत्या स्टेडियममध्ये आहे? तर वानखेडे स्टेडियम. लक्षात ठेवायचं आहे, वानखेडे स्टेडियम. या स्टेडियममध्ये बघा सचिन तेंडुलकरचा देखील पुतळा हा उभारण्यात आलेला आहे. सोळावा प्रश्न आहे, भारतात कोणत्या राज्यात अठरा वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड देण्यावर बंदी घालण्यात आली आहे? तर भारतात आसाम राज्यात, लक्षात ठेवायचं आहे, आसाम राज्यामध्ये अठरा वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड देण्यावर बंदी घालण्यात आलेली आहे. त्याचं कारण की जे काही बाहेरचे जे बाहेरच्या ह्याच्यातले देशातले त्या ठिकाणी रहिवासी त्या ठिकाणी स्थायिक होतात बघा, आणि त्यावर बंदी घालण्यासाठी म्हणजे बाहेरच्या देशातील व्यक्तींना बंदी घालण्यासाठी अठरा वर्षावरील व्यक्तींना नवीन आधार कार्ड देण्यावर बंदी घातलेली आहे. कोणत्या राज्याने? तर आसाम राज्याने. हेमंता बिस्वा शर्मा, लक्षात ठेवायचं आहे, आसामचे मुख्यमंत्री चर्चेत आहेत, विचारले जाऊ शकतात. सतरा प्रश्न आहे, राष्ट्रीय अंतराळ दिवस हा केव्हा साजरा केला जातो? तर राष्ट्रीय अंतराळ दिवस हा तेवीस ऑगस्टला, लक्षात ठेवायचं आहे, तेवीस ऑगस्टला साजरा केला जातो. यावर्षी दुसरा साजरा करण्यात आलेला आहे. गेल्या वर्षी पहिला साजरा करण्यात आला होता, यावर्षीचा दुसरा असणार आहे. त्याचं कारण तर याच दिवशी बघा भारताने बघा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवलं होतं आणि त्यासाठी तेवीस ऑगस्टला राष्ट्रीय अंतराळ दिवस हा साजरा करण्याचा निर्णय हा घेण्यात आला होता. अठरावा प्रश्न आहे, दक्षिणात्य अभिनेता विजय थलापती यांच्या पक्षाचे नाव काय आहे? तर दक्षिणात्य अभिनेता विजय थलापती यांच्या पक्षाचं नाव आहे बघा तमिळगा वेत्री कळगम. आता हा प्रश्न घेण्याचं कारण तर काही दिवसांपूर्वी अभिनेता विजय थलापती यांचा जो काही पक्ष आहे बघा तमिळगा वेत्री कळगम, तर या पक्षाने दुसरे दुसरी परिषद ही आयोजित केली होती आणि त्यामध्ये प्रचंड जनसमुदाय हा त्या ठिकाणी बघा ती सभा पाहण्यासाठी किंवा ती परिषद पाहण्यासाठी बघा त्या ठिकाणी त्याला सपोर्टमध्ये उभी होती आणि सर्व सांगतात की रेकॉर्ड ब्रेक गर्दी एवढी त्या ठिकाणी जमली होती आणि तो पक्ष हा चर्चेत आला होता. जवळपास सर्वाधिक गर्दी म्हणजे आतापर्यंत सर्वाधिक गर्दी जमवणारा नेता जर कोण ठरलेला आहे तर बघा तो ठरलेला आहे विजय थलापती. त्यासाठी हा चर्चेत आलेला आहे आणि यासाठी आपण हा प्रश्न इथे कव्हर केलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, तमिळगा वेत्री कळगम हा पक्ष कोणाचा आहे? तर विजय थलापती यांचा तो पक्ष आहे. एकोणविसावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उर्जित पटेल. आर बी आयचे चोवीसावे गव्हर्नर होते बघा उर्जित पटेल, तर त्यांची आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या कार्यकारी संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. विसावा प्रश्न आहे, डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राने पंच्याऐंशी पॉईंट शून्य एक मीटर थ्रो फेकत कोणते पदक पटकावलेले आहे? तर डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राने रौप्य पदक पटकावलेले. कुठले तर रौप्य पदक. किती मीटरचा थ्रो फेकला होता? तर पंच्याऐंशी पॉईंट शून्य एक मीटरचा थ्रो फेकला होता. सुवर्णपदक कोणी पटकावलेले यामध्ये? तर जुलियन वेबरने. कोणी? जुलियन वेबरने. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर एकोणतीस ऑगस्टला राष्ट्रीय क्रीडा दिवस हा साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कमेंट करून सांगायचं, कमेंट करून. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस खाशाबा जा खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो, परंतु कोणत्या दिवशी साजरा केला जातो कमेंट करून सांगायचं आहे. बावीसावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे? तर I am P प्रश्न आहे, महाराष्ट्रातील चार शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे. त्यामध्ये जर नावे आपण पाहिली तर संदीपन जगदाळे, नीलाक्षी जैन, शेख मोहम्मद, पुरुषोत्तम पवार अशी चार नावे आहेत बघा, ज्यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जे आपल्या महाराष्ट्रात आहे बघा, तर त्यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जाहीर झालेला आहे. तेविसावा प्रश्न आहे, जैवविविधता निर्देशांक, लक्षात ठेवायचा आहे, जैवविविधता निर्देशांक सुरू करणारे देशातील पहिले शहर कोणते ठरलेले आहे? तर चेन्नई. चेन्नई हे जैवविविधता निर्देशांक सुरू करणारे देशातील पहिले शहर ठरलेले आहे, जे तमिळनाडू राज्यामध्ये. कोणत्या राज्यामध्ये? तर तमिळनाडू. एम के स्टॅलिन मुख्यमंत्री आहेत. चोवीसावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये प्रो कबड्डी लीगच्या कितव्या हंगामाला सुरुवात झालेली आहे? तर दोन हजार पंचवीसमध्ये प्रो कबड्डी लीगच्या बाराव्या हंगामाला सुरुवात झालेली आहे. अकराव्या हंगामाचा विजेता कोण आहे? कमेंट करून सांगायचा आहे. पंचवीसावा प्रश्न आहे, I have the streets, लक्षात ठेवायचा आहे, I have the streets या आत्मचरित्राचे लेखक हे कोण आहे? तर आर अश्विन आणि सिद्धार्थ मोंगा हे बघा I have the streets या आत्मचरित्राचे लेखक आहेत. कोणाचे आत्मचरित्र आहे? तर बघा आर अश्विन, लक्षात ठेवायचं आहे, रविचंद्रन अश्विन भारताचा माजी क्रिकेटपटू, याचं ते आत्मचरित्र असून याचे लेखक आहेत आर अश्विन आणि सिद्धार्थ मोंगा. लक्षात ठेवायचं आहे, यांनी गेल्या वर्षी जे काही तीन फॉर्मॅट आहेत बघा क्रिकेटचे, तर त्या तिन्ही फॉर्मॅटमधून त्यांनी निवृत्ती घेतली होती, परंतु यावर्षी I P एलमधून देखील निवृत्तीची घोषणा ही नुकतंच आर अश्विन यांनी केलेली आहे. गेल्या वर्षी चेन्नई सुपर किंग्स या पक्षाकडून सॉरी या संघाकडून ते शेवटचे I P L खेळले होते, लक्षात ठेवायचं आहे. सव्वीसावा प्रश्न आहे, पहिल्या Khelo India water sports festival दोन हजार पंचवीसचे आयोजन दाल लेक श्रीनगर जम्मू काश्मीर या ठिकाणी करण्यात आले असून शुभंकर काय होते? तर हिमालयन किंगफिशर, लक्षात ठेवायचं आहे, हिमालयन किंगफिशर काश्मीरी खंड्या असं त्याचं नाव आहे बघा. तर हिमालयन किंगफिशर हे शुभंकर होते. आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर दाल लेक, लक्षात ठेवायचं आहे दाल लेक जे श्रीनगर या ठिकाणी आहे. श्रीनगर कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये आहे? तर जम्मू आणि काश्मीर, लक्षात ठेवायचं आहे. पहिल्या विचारल्या पहिल्या स्पर्धा होत्या त्यासाठी विचारण्याची शक्यता आहे. तर पहिल्या खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट्स लक्षात ठेवायचं आहे, दाल लेक श्रीनगर, हिमालयन किंगफिशर शुभंकर. सत्तावीसवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री म्हणून कोण ठरलेले आहे? तर चंद्राबाबू नायडू हे बघा भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरले आहे. जवळपास नऊशे एकतीस कोटी एवढी त्यांची संपत्ती ही एका अहवालामधून बघा समोर येत आहे, जवळपास नऊशे एकतीस कोटी. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत चंद्राबाबू नायडू, जे भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरलेले आहेत. त्यानंतर भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्री कोण ठरलेले आहेत? तर ममता बॅनर्जी, पश्चिम बंगालच्या त्या मुख्यमंत्री आहेत बघा ममता बॅनर्जी, तर ह्या भारतातील सर्वात गरीब मुख्यमंत्री ठरलेले आहेत. त्यानंतर पुढचा आहे, भारतातील सर्वाधिक गुन्हे असलेले मुख्यमंत्री कोण ठरलेले आहेत? तर रेवंत रेड्डी हे तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत बघा, तर हे सर्वाधिक गुन्हे असलेले मुख्यमंत्री ठरलेले आहेत. तिसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक कर्ज असलेले मुख्यमंत्री कोण ठरलेले आहेत? तर पेमा खांडू अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत बघा, तर हे भारतातील सर्वाधिक कर्ज असलेले मुख्यमंत्री ठरलेले आहेत. एकतीसावा प्रश्न आहे, देशातील पहिला काय देशातील पहिला खासदार क्रीडा महोत्सव हा कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? I am P प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर देशातील पहिला खासदार क्रीडा महोत्सव हा पुणे या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे, पुणे या ठिकाणी. बत्तीसावा प्रश्न आहे, बाराव्या पुरुष हिरो हॉकी आशिया कप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर राजगीर बिहार, लक्षात ठेवायचं आहे, राजगीर बिहार या ठिकाणी बाराव्या पुरुष हिरो हॉकी आशिया कप दोन हजार पंचवीसचे आयोजन हे करण्यात आलेलं आहे. तेहतीसावा प्रश्न आहे, भारतात भीक मागणी बेकायदेशीर करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरणार आहे? तर मिझोरम. एक कायदा करत आहे बघा, त्यानुसार भारतात भीक मागणे आता बेकायदेशीर ठरणार आहे आणि असं करणारा देशातील पहिला राज्य कोणते ठरणार आहे? तर बघा मिझोरम. लालदुहोमा मुख्यमंत्री आहेत मिझोरमचे. चौतीसावा प्रश्न आहे, भारतीय लष्कराने कोणत्या राज्यामध्ये अभ्यास आरोग्य सेतू काय अभ्यास आरोग्य सेतूचे आयोजन हे केलेलं आहे? तर आसाम राज्य सरकारने सॉरी आसाममध्ये भारतीय लष्कराने अभ्यास आरोग्य सेतूचे आयोजन हे केलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चौतीस चालू घडामोडीचे प्रश्न वन लाईनर जे आपण फास्ट पद्धतीने कव्हर केलेले आहेत, सर्व I am P आहेत. याचा आपला चौथा भाग होता. सर्व पाच पाच भाग आपण घेणार आहोत. ते पाच भाग झाल्यानंतर एक जम्बो व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत, ते एकत्र करून तो लवकरच आपण घेऊया. पाचवा पार्ट आपण दोन तीन दिवसामध्ये अपलोड करणार आहोत, तो देखील आपल्याला पूर्ण पाहायचा आणि हा देखील आपण पाहिला, त्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर आपल्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपले खूप खूप धन्यवाद. पुढचा व्हिडिओ असा शेवटपर्यंत पाहायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.